sharad pawar आणि ajit pawar या दोन्ही नेत्यांच्या राजकीय भूमिकेची संपूर्ण महाराष्ट्राला प्रचंड उत्सुकता असते. सद्यस्थितीमध्ये या दोन्ही नेत्यांच्या एकमेकांवर कुरघोड्या सुरू असल्याच्या बातम्या आपल्या कानावर येत आहेत. आणि आत्ताचा जर आपण विचार केला तर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अजित पवारांनी शरद पवारांच्या पक्षावर सर्जिकल स्ट्राईक केल्याचं दिसतंय. आणि हा सर्जिकल स्ट्राईक कुठं झालाय तर तो उत्तर महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा असलेल्या जळगाव जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यात तसंही शरद पवारांच्या पक्षाचं पक्ष संघटन फारसं बळकट नाहीये, परंतु असं असताना अजित पवारांनी आता जे शरद पवारांच्या पक्षामध्ये उरले सुरलेले काही नेते मंडळी होती त्यांना आपल्या बाजूने वळवण्यात त्यांना यश आलंय. आता या नेते मंडळींमध्ये कोणाचा समावेश आहे तर 2 माजी मंत्री, 3 माजी आमदार आणि इतर काही पदाधिकारी आता अजित पवार आपल्या गोटात घेणार आहेत. नेमके हे पदाधिकारी कोण आहेत आणि ते कोणत्या कारणांमुळे शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या बाजूने जात आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी प्रशांत बदाने. आजच्या उत्तर महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये आज आपण जो विषय बोलण्यासाठी घेतलाय तो आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं पक्ष संघटन कशा पद्धतीने बळकट होते. जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली, त्यावेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये फारसं डॅमेज कंट्रोल शरद पवारांच्या पक्षाला झालेलं नव्हतं. परंतु ज्या पद्धतीने काही काळ गेला, पुलाखालून पाणी वाहिलं, त्यानंतर मात्र एक एक पदाधिकारी जे आहेत ते अजित पवारांच्या बाजूने गेल्याचं आपल्याला दिसतंय. आणि सद्यस्थितीमध्ये अजित पवारांनी जो सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने शरद पवारांच्या बाजूने असलेले नेते त्यांनी आपल्या बाजूने वळवण्यात त्यांना यश आलंय. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जी नावं समोर आलेली आहेत त्याच्यामुळे साहजिकच ज्यांच्या नावाची सुरुवातीपासून चर्चा होती, म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल आला आणि त्या निकालानंतर काही दिवसातच sharad pawar गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी आपण लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची जाहीर घोषणा केली होती. परंतु नंतरच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील किंवा अजित पवारांच्या पक्षातल्या काही स्थानिक नेत्यांच्या नाराजीमुळे त्यांचा प्रवेश होऊ शकलेला नव्हता. परंतु आता देवकरांच्या अजित पवार गटातल्या प्रवेशाला हिरवा कंदील मिळालेला आहे. देवकरांसोबतच यावेळेस आणखी देखील काही नावं समोर आलीत आणि त्या स्वतः नेत्यांनी देखील आपली भूमिका जाहीर केली की आपण शरद पवारांची साथ सोडून आता अजित पवारांसोबत जातोय. तर देवकरांसोबत नेमकं कोण कोण जातंय याचा जर आपण विचार केला तर दुसरे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी देखील शरद पवारांसोबत आता थांबायचं नाही असा निर्णय घेतलेला आहे. ते अजित पवारांसोबत जात आहेत. आणि जी तीन माजी आमदारांची नावं समोर आलेली आहेत त्याच्यामध्ये चोपड्याचे माजी आमदार कैलास पाटील, माजी शिक्षक आमदार दिलीप सोनवणे आणि पाचोऱ्याचे माजी आमदार दिलीप वाघ या तीन माजी आमदारांनी देखील आता अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या साऱ्या मंडळींचा पक्षप्रवेशाचा मुहूर्त देखील ठरलेला आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर त्यांचा पक्षप्रवेश होणार होता, परंतु अजित पवारांचा व्यस्त शेड्यूल पाहता तो 3 मे रोजी होणार आहे. एकूणच आता अजित पवारांच्या गटामध्ये कोण कोण नेते जात आहेत यांच्या नावांची तर निश्चिती झालेली आहेच, पण आता तुम्हाला देखील हा प्रश्न पडला असेल की ही मंडळी शरद पवारांची साथ सोडून आता अजित पवारांच्या बाजूने का झुकली आहे. तर सुरुवात आपण गुलाबराव देवकर आणि डॉक्टर सतीश पाटील यांच्यापासून करूया. दोन्ही माजी मंत्री राहून चुकलेले आहेत. शरद पवारांच्या तालमीत हे दोन्ही नेते तयार झालेले आहेत, परंतु त्यांना आत्ताच शरद पवारांची साथ सोडावीशी का वाटली, अजित पवारांच्याच पक्षाची निवड त्यांनी का केली, याची जर आपण काही कारणं शोधली तर सुरुवातीला गुलाबराव देवकरांविषयी बोलूया. गुलाबराव देवकरांचा ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला, त्यांनी जळगाव ग्रामीणमधून विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. त्यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील हे स्वतः रिंगणात होते आणि गुलाबराव पाटलांनी त्यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. हा पराभव झाल्यानंतर साहजिकच देवकरांना आता पुढची 5 वर्षे विरोधात कशी काढायची हा प्रश्न त्यांच्या समोर होताच. शिवाय त्यांच्या कार्यकर्त्यांचा देखील हा होरा होता की आपण गेल्या अनेक वर्षांपासून विरोधात आहोत, अजून पुढची 5 वर्षे विरोधात काढणं म्हणजे आपली कामं होणार नाहीत, सत्ताधारी आमदार असतील त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला त्रास दिला जाईल, त्यामुळे आपण सत्तेमध्ये जावं. तर सत्तेमध्ये जाताना आपल्याला कोणता पक्ष सोयीचा आहे, तर अजित पवारांसोबत आपण जायला हवं, असं कारण देवकरांनी त्यावेळेस दिलेलं होतं. पण स्थानिक पदाधिकारी जे अजित पवार गटाचे होते, राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर जे पदाधिकारी अजित पवारांच्या दिशेने गेलेले होते त्यांनी मात्र देवकरांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलेला होता. त्यामुळे देवकरांचा पक्षप्रवेश हा थोडा थांबवण्यात आलेला होता. त्यानंतर आता एकूणच ज्या काही घडामोडी घडल्या, देवकरांसोबत डॉक्टर सतीश पाटील देखील आता यायला तयार झाले, काही माजी आमदार देखील आता यायला तयार झाले. त्यामुळे या साऱ्या नेत्यांनी एक टायमिंग ठरवलं आणि अजित पवार गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय. ज्यावेळेस देवकरांनी हा निर्णय जाहीर केला, साहजिकच पहिली प्रतिक्रिया जी समोर आली ती गुलाबराव पाटलांची आली. त्यांनी त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला. म्हणजे एकूणच ज्यांच्यासोबत आम्ही निवडणूक विरोधात लढवली, ज्यांना कायम अंगावर घेतलं, त्यांनाच आता महायुतीमध्ये कसं ऍडजस्ट करून घ्यायचं हा गुलाबराव पाटलांचा सगळ्यात पहिला प्रश्न होता. आणि सोबतच म्हणजे विधानसभा निवडणुकीचा जो प्रचार होता जळगाव ग्रामीण मतदारसंघातला, हा भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून गाजला. सुरुवात गुलाबराव देवकरांनी केली होती की गुलाबराव पाटलांनी पालकमंत्री आणि पाणीपुरवठा मंत्री असताना कशा पद्धतीने त्यांनी गैरप्रकार केलेले आहेत याचा आरोपांचा पाढा त्यांनी वाचलेला होता आणि त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी मग गुलाबराव पाटलांनी देखील त्याच पद्धतीने काउंटर फायरिंग केलं. आणि गुलाबराव देवकरांनी जिल्हा बँक असेल, मजूर फेडरेशन असेल, या महत्वाच्या सहकारी संस्थांमध्ये कशा पद्धतीने त्यांनी अनागोंदी पद्धतीने कारभार केलेला आहे याचा आरोप प्रत्यारोप देखील गुलाबराव पाटलांकडून करण्यात आले. पण जसा देवकरांच्या पक्षप्रवेशाला अजित पवार गटातल्याच काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विरोध केला, त्यानंतर गुलाबराव पाटलांनी देखील आपली भूमिका जराशी मवाळ केलेली होती. पण आता परत एकदा गुलाबराव देवकरांच्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे गुलाबराव पाटील प्रचंड या ठिकाणी नाराज झाल्याचं दिसतंय. थेट अजित पवारांवरच त्यांनी नाराजी आपली बोलून दाखवली की अजित पवार सातत्याने म्हणताय, छाती ठोकपणे ते सांगताय की आम्ही आमच्या पक्षामध्ये ज्या लोकांना प्रवेश देऊ ती काळजीपूर्वक देऊ, चांगली लोक आम्ही घेऊ. पण मग आता गुलाबराव देवकर ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांनाच ते पक्षात घेत आहे, तर ते किती चांगल्या पद्धतीने लोकांचं मूल्यमापन करताय याचा विचार अजित पवारांनी करायला पाहिजे, असाच काहीसा बोलण्याचा हेतू त्यांचा होता. पण हा मुद्दा जर आपण बाजूला ठेवूया, देवकरांना आता नेमकी अजित पवारांसोबत जाण्याची गरज का पडली याची जर आपण कारणं शोधली तर पहिलं कारण हेच आहे की गुलाबराव देवकरांवर जे आरोप गुलाबराव पाटलांकडून करण्यात आलेले आहेत, जिल्हा बँकेतला गैरव्यवहार असेल, जळगाव जिल्हा सहकारी मजूर फेडरेशन मधला गैरव्यवहार असेल, तर कुठेतरी याच्या तक्रारी गुलाबराव पाटलांनी केलेल्या होत्या आणि या साऱ्या प्रकरणांची चौकशी देखील सुरू झालेली होती. त्यामध्ये कुठेतरी गुलाबराव देवकरांच्या अडचणी वाढू शकल्या असत्या, त्यामुळे सत्तेत जाऊन या साऱ्या चौकशा थांबवता येतील आणि सत्तेत राहून आपली काही कामं देखील करता येतील, हा गुलाबराव देवकरांचा हेतू असू शकतो. त्याच पद्धतीने गुलाबराव देवकरांनी ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लढवली त्या निवडणुकीच्या आधीपासून एक चर्चा अशी होती की कदाचित भाजप गुलाबराव देवकरांना आपल्या गळाला लावेल आणि त्यांना जर समजा महायुती एकत्र नाही लढली तर गुलाबराव पाटलांच्या विरोधात त्यांना रिंगणात उतरवलं जाऊ शकतं. तर गुलाबराव पाटलांना याची भीती होती, त्यामुळे त्यांनी देखील या दोन्ही नेत्यांनी एकमेकांशी चर्चा केल्याची देखील माहिती आहे. आता ती सारी माहिती उघड होत आहे. स्वतः गुलाबराव पाटलांनी देखील हा मुद्दा बोलून दाखवला की निवडणुकीच्या आधी माझ्यासोबत त्यांनी एकनाथ शिंदेची भेट घेतलेली होती. तर हे सारं आता भूतकाळातल्या या जरी गोष्टी असल्या तरी या गोष्टी आपल्याला बारकाईने आपण लक्षात घेतल्या पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस गुलाबराव देवकरांना खात्री वाटली की गुलाबराव पाटलांविरोधात आपण sharad pawar गटाकडून जर निवडणूक लढवली तर ती आपण कदाचित जिंकू शकतो, आणि त्याच मुद्द्याच्या आधारावर गुलाबराव देवकरांनी भाजपची ऑफर नाकारली आणि ते शरद पवारांसोबत राहिले. पण विधानसभा निवडणुकीमध्ये जो निकाल समोर आला त्यानंतर गुलाबराव देवकरांना देखील हे कळून चुकलेलं होतं की आता विरोधात राहणं आपल्यासाठी धोक्याचा ठरू शकतो. गुलाबराव पाटलांनी ज्यावेळेस शिवसेना शिंदे गटाकडून ते उमेदवारी करत होते गुलाबराव पाटील, त्यावेळेस एकनाथ शिंदेसोबतची त्यांची जी भेट फिसकटलेली होती त्यावेळेस गुलाबराव देवकरांनी गुलाबराव पाटलांचं म्हणणं ऐकलेलं नव्हतं, त्यामुळे ते आपल्या विरोधात आक्रमक राहू शकतात. त्यामुळे आपण आता अजित पवारांसोबत जाणं योग्य राहील, म्हणजे सत्तेत राहून आपली कामही होतील आणि एकूणच जे काही आरोप प्रत्यारोप, ज्या काही चौकशा आपल्या सुरू आहेत त्या थांबवता येतील, हे एक कारण गुलाबराव देवकरांचं असू शकतं.
दुसरीकडे डॉक्टर सतीश पाटलांचा जर आपण विचार केला, पारोळा मतदारसंघातून त्यांनी देखील निवडणूक लढवली आणि त्यांच्या समोर शिवसेना शिंदे गटाचे अमोल पाटील, जे चिमणराव पाटलांचे चिरंजीव आहेत, त्यांनी निवडणूक लढवली होती. तिथंही चिमणराव पाटील यांचे चिरंजीव अमोल पाटलांनी त्यांचा मोठ्या फरकाने पराभव केला आणि ही पारंपरिक लढाई होती. म्हणजे सतीश पाटील आणि चिमणराव पाटील हे एकमेकांचे त्या मतदारसंघातले पारंपरिक कट्टर विरोधक आहेत आणि तिथं देखील जळगाव ग्रामीण सारखीच परिस्थिती होती. आता विरोधात कसं राहायचं, एकूणच आपली कामं थांबतील, कार्यकर्त्यांना अडचणी असतील आणि आपलं राजकीय भवितव्य आता पुढे काय, या प्रश्नांची उत्तरं शोधताना कदाचित सतीश पाटलांना हे समजलं असावं की आता आपण सत्तेत गेलं पाहिजे, तर सत्तेत जाताना कुठं, तर अजित पवारांच्या पक्षाची आपण निवड करायला हवी, हे त्यांनी ओळखलं आणि कदाचित त्यामुळे सतीश पाटलांनी हा सारा निर्णय घेतल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आता अमोल पाटील ज्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये काम करतायत, सतीश पाटलांना कुठेही प्रवेश करता येऊ नये, कुठल्याही त्यांना त्या ठिकाणी वरचढ त्यांचं वर्चस्व मोठं होऊ नये या दृष्टीने अमोल पाटील काळजी घेत आहेत आणि कदाचित याच कारणामुळे सतीश पाटलांनी जे आहे ते अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. एकूणच आपण जर जी जाणारे पदाधिकारी आहेत आता अजित पवार गटामध्ये त्यांची जर मानसिकता लक्षात घेतली तर त्यांच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार हे प्रबळ आहेत, कामं असतील, निधीचा विषय असेल, एकूणच या साऱ्या विषयाला धरून या साऱ्या पदाधिकाऱ्यांनी आता अजित पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतल्याचा आपल्याला या ठिकाणी स्पष्ट सांगता येऊ शकतं. एकूणच आता या साऱ्या घडामोडीनंतर sharad pawar गटाला मोठं भगदाड पडणार आहे. अजित पवारांच्या गटाची ताकद साहजिकच वाढणार आहे. आगामी काळात ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत त्यामध्ये अजित पवारांच्या पक्षाला बळ मिळेल, त्यामुळे जे पदाधिकारी येत आहेत त्यांचं मिठाईने तोंड गोड करून त्यांचं स्वागत केलं जाईल हे तर तितकंच निश्चित आहे. sharad pawar गटाच्या दृष्टीने मात्र ही धोक्याची घंटा आहे. आता सद्यस्थितीमध्ये जळगाव, धुळे आणि नंदुरबार या खानदेशाचा जर आपण विचार केला तर sharad pawar गटाला मोठा सेटबॅक या ठिकाणी बसल्याचं दिसतंय. म्हणजे आपण जर काही आकडेवारी पाहिली, आता 2024 मध्ये जी विधानसभेची निवडणूक लढली त्याच्या जागा वाटपामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये sharad pawar गटाने एकूण 4 जागा लढवल्या. त्याच्यामध्ये जामनेर, मुक्ताईनगर, पारोळा आणि जळगाव ग्रामीण या 4 जागांवर sharad pawar गटाने आपले उमेदवार दिले होते. चारही उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. धुळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर सिंदखेडामध्ये फक्त त्यांनी जागा लढवली, तिथे भाजपचा उमेदवार निवडून आला. नंदुरबारमध्ये मात्र त्यांची ताकद पुरली नाही म्हणून काँग्रेसच्या वाट्याला सगळ्या जागा सोडण्याची वेळ त्यावेळेस sharad pawar गटावर आलेली होती. ajit pawar गटाचा जर आपण विचार केला तर ajit pawar गटाची फारशी स्थिती चांगली आतापर्यंत तरी नव्हती, पण आता ज्या पद्धतीने त्यांच्या पक्षात इन्कमिंग होत आहे त्यामुळे त्यांना कुठंतरी आता एक आशेचा किरण दिसू लागलेला आहे. विधानसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये महायुतीने 11 जागा लढवल्या, त्यातल्या 5 भाजपने लढवल्या, 5 शिवसेना शिंदे गटाने आणि फक्त एक जागा जी होती ती ajit pawar गटाने लढवली अंमळनेरची. त्या ठिकाणी माजी मंत्री अनिल पाटील हे निवडून आले.
नंदुरबारमध्ये त्यांनी फक्त नवापूरची जागा जी भरत गावित यांनी लढवली, पण त्या ठिकाणी काँग्रेसच्या शिरीष नाईक यांनी त्यांचा पराभव केला. धुळ्यामध्ये अजित पवार गटाने कुठलीही जागा लढवली नाही, त्यामुळे एकूण खानदेशातल्या 2 जागा त्यांनी लढवल्या, जळगाव, धुळे आणि नंदुरबार मिळून. यापैकी एक जागा त्यांनी जिंकली, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट हा जवळपास 50% राहिला. sharad pawar गटाचं मात्र उलट झालं. पक्ष संघटन आधीच पक्षफुटीमुळे डबघायला गेलं आणि आता उरले सुरलेले पदाधिकारी देखील अजित पवारांच्या बाजूने जातात, त्यामुळे sharad pawar गटासाठी ही धोक्याची घंटा आहे. सद्यस्थितीमध्ये आता जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगावात शरद पवारांसोबत असणारे नेते कोण आहेत, म्हणजे जे नेते आहेत ते देखील त्यांची भूमिका देखील तळ्यात मळ्यात आहे. सगळ्यात पहिलं नाव या ठिकाणी येतंय शरद पवारांचे अत्यंत निकटवर्ती मानले जाणारे विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती हे सध्या sharad pawar गटामध्ये आहेत. त्याच पद्धतीने माजी आमदार जे चाळीसगावचे आहेत राजीव देशमुख ते sharad pawar गटात आहेत. अमळनेरचे माजी आमदार साहेबराव पाटील आहेत आणि त्याच पद्धतीने चोपड्याचे माजी आमदार जगदीश वळवी. पण या नावांमध्ये साहेबराव पाटील असतील, जगदीश वळवी असतील यांची भूमिका अद्यापही स्पष्ट नाहीये. म्हणजे ते तुम्ही आजच्या घडीला सांगू शकणार नाही की ते खऱ्या अर्थाने sharad pawar गटात आहेत का. उद्या जर ही मंडळी देखील ajit pawar गटामध्ये दिसली तर फारसं त्यामध्ये आश्चर्य वाटणार नाही. आता सद्यस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगावमध्ये शरद पवारांच्या सोबत असणारे जे काही बोटावर मोजता येतील असे जे नेते आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते अरुणभाई गुजराती यांचं. त्यांच्यासोबतच एकनाथ खडसे जे विधान परिषदेचे आमदार आहेत आणि त्यांच्यासोबत महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे. एवढंच आता पक्ष संघटन sharad pawar गटाचं उरलेलं आहे. आता जळगाव जिल्ह्याच्या ज्या पक्ष संघटन वाढीची जी प्रमुख धुरा असणार आहे ते खडसे पिता पुत्रीवर असणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये एकनाथ खडसे आणि त्यांच्या कन्या रोहिणी खडसे या कशा पद्धतीने शरद पवारांची साथ देतात, कशा पद्धतीने हे डॅमेज कंट्रोल रोखतात हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ajit pawar गटामध्ये ज्या नेत्यांची इन्कमिंग झालेली आहे तर याचे जळगाव जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होतील या दृष्टीने देखील आपण विचार करायला पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता अजित पवारांच्या पक्षामध्ये जी नेते येत आहेत त्यांची स्थानिक पातळीवर जी लढाई होती ती शिवसेना शिंदे गटासोबत होती. म्हणजे जर आपण त्याचा विचार केला तर पारोळ्यातून डॉक्टर सतीश पाटील यांचे विरोधक आमदार अमोल पाटील आहेत, त्यांचे वडील चिमणराव पाटलांसोबत देखील त्यांचा राजकीय विरोध राहिलेला आहे. त्याच पद्धतीने जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव देवकर आणि मंत्री गुलाबराव पाटलांमध्ये संघर्ष राहिलेला आहे. पाचोऱ्यामध्ये जर आपण पाहिलं तर दिलीप वाघ ज्यांनी यावेळेस अपक्ष निवडणूक लढवली, परंतु त्यांचा खऱ्या अर्थाने विरोध राहिला तो सिटिंग आमदार किशोर पाटलांसोबत. तिकडे चोपड्यामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. शिक्षक आमदार, माजी शिक्षक आमदार जे दिलीप सोनवणे आहेत त्यांनी विद्यमान आमदार जे आहेत चंद्रकांत सोनवणे यांच्यासोबत त्यांचं फारसं शक्य नाहीये. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाला आता या साऱ्या नेत्यांच्या इन्कमिंगचा मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागणार आहे. म्हणजे महायुतीच्या ज्या काही बैठका असतील किंवा एकूणच महायुतीची जी काही ध्येय धोरणं असतील त्याच्याशी आता मॅच कसं करून घ्यायचं, ज्यांच्याशी आजवर विरोध केला त्यांच्याच मांडीला मांडी लावून आता पुढच्या काळातला जो प्रवास आहे तो कशा पद्धतीने करायचा, हा मोठा प्रश्न शिवसेना शिंदे गटासोबत आहे. एकूणच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अजित पवारांनी शरद पवारांना मोठा धक्का दिलेला आहे आणि येणाऱ्या 3 मे रोजी या साऱ्या नेते मंडळीसोबत अजून कोण कोण कार्यकर्ते आणि किती संख्येने ते प्रवेश करतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.